काय झालं?
धरू काय
बापरे. मंदारला खेकडा चाललाय, खूप बेकार.
चाव त्याला खेचतो थांब त्याला खाली.
थांब, नको खेचू नको खेचू नको खेचू नको, तो चावल जोरात. थांब अरे म्हणे नको खेचू. ब
जास्त कापला का म्हणला?
कापला नाही रे, पण त्यांनी चावला ना जोरात.
शेमट
हर्षद बोलतोय एक जबरदस्त मोठा खेकडा भेटलाय, बघूया आपण केवढा मोठा आहे. दादानी झोपून काढलाय खेकडा.
बापरे, सगळ्यात मोठा, ओवर बिग.
कुठं आहे? अरे बाप रे, आईच्या गावात एवढा मोठा भेटला. ए! एक नंबर, एकदम बिग थम्सअप त्यासाठी.
अरे वा, थम्सअप द्या.
हा जो मोठा खेकडा भेटलाय, काय करायचं आपण?
काय करायचा, लॉलीपॉप बनवायचं त्याचा आणि खायचं भेंडी.
खेकडा लॉलीपॉप.
मस्त त्याच्या ग्रेव्ही टाकून मोठा मोठा आहे ना, तर लॉलीपॉप सारखा त्याचा सिंगडा आहे ना, तो खायचो भेंडी फोडून फोडून.
नमस्कार मंडळी, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज आलो आहे वानगावला आणि वानगावच्या खाडीमध्ये आज आपण खेकडे पकडायला जाणार आहोत.
Five minutes later.
आपण आता पोचलो आहे वानगावच्या खाडीमध्ये, जस्ट आता उतरलो आहे आणि चाललो आहे.
बाई, आम्ही
बाईक पुढे जाऊ शकत नाही आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता मागे, काय खतरनाक व्ह्यू आहे,
काय यार
खतरनाक. आणि ही आपली पब्लिक,
खतरनाक म्हणजे काय बघा, आपण तयारी जा भेंडी.
हा आहे आपला मनोज दादा, यालाच एक्सपिरियन्स एकदम खतरनाक वाला एक्सपिरियन्स आहे. तर आपल्याला खेकडे आज हाच पकडून दाखवणार आहे. कसे पकडणार आहे तू?
मोज्याने मोज्याने पकडायला लागतील. मी आता हे मोजे घेतले.
दाखव मोजे. तर आम्ही मोजे आणलेले आहेत आणि ह्या मोज्याने आपण पकडणार आहोत बिलात हात घालून. बाई एकदम खतरनाक एक्सपिरियन्स आहे, आम्हाला कोणालाच एक्सपिरियन्स नाही, पण मनोजदाला आपल्या एकदम खूप भारी नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स आहे.
आणि आणि आम्ही सलई पण आणली आहे टोकदार.
हां दाखव दाखव दाखव.
हे बघा,
तर ही सळई आणली आपण खोदून काढणार आहोत आणि बाकी इथे कोणाला पाव किलोचा पण एक्सपिरियन्स नाही आहे.
हा.
हा आपला आहे आव्या दादा, तुम्हाला माहिती नसेल ऐकत. आपले प्रमुख पाहुणे हे दोघेच, बाकीच्या नंतर तुम्ही ओळखतात. भाई काहीतरी मनोज दाला भेटलंय, काय भेटलंय
सुरुवात झालेली आहे.
खेकडा हा बघ, हा बघ कसा मोठा.
दाखव. अरे एक नंबर,
एक नंबर.
हा बघ,
सुरुवात झालेली आहे आपली. हे बघ हे बघ, चावला बघ असा तो
ऐक चावला, हा बघा पळतोय आणि हे
चाल, तो बिळात घुसलेला आहे.
बिळात घुसलेलं आहे आणि
घुसलेला आहे, खतरनाक.
हा,
खतरनाक. आता काम झाला, जेवढ्यात बाहेर होता तेवढ्यात काढला नाही आपण त्याला.
बिळातून काढावं लागेल त्याला.
म्हणजे आता आपण आपला आपने पेर
दादा बा दादा,
सलईचा इस्तेमाल करू.
पेर पे कुलाडी मारदी, जेव्हा बाहेर होता तेव्हा पकडला ना आणि आतमध्ये गेला, आता खोदून काढणार आपण.
हा बघ, एक एक भेटला त्याचा.
भेटलाय एक आपल्याला आंगडा भेटलेला त्याचा, बघू शकता तुम्ही.
आता पुढे
आता एक एक करून त्याचे सगळे आंगडे आपण बाहेर काढू.
ए टोच सलई टोच सलई टोच ना.
टोच
इथे इथे कुठं कुठून आहे दादा?
त्याच्या हातावर टोचला.
एकाचं दोन करशील.
हे बघा, इथे अजून एक आपल्याला आंगडा भेटलाय.
आणि एक आता तो डायरेक्ट भेटेल, एक निघालेले आहे.
आता आलेलं आहे, आलेलं आहे.
निघालेले आहे.
बघ, हे बघा याचे काय आहे, हे
हे बघा
बॉक्सी आणली का?
इकडचे सगळे गायब झाले आंगडे आणि इकडचे बाकी आहेत तीन, बाकी दोन हातात आहेत. आपल्याला इथूनच सुरुवात झाली आपले. तर छोटा भेटला, आता मोठे मोठे पण काढूया बाहेर. ठीक आहे, ठेव रे. काय पिशवी पिशवी आणली का नाही?
पिशवी आणलीच नाही.
पिशवी नाही आणली?
पिशवी नाही आणली, आता कुठे ठेवायचं? आता चड्डीमध्ये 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 तर नाही ठेवू.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आता चालू आहे आणि आपली सुरुवात झालेली आहे पकडायची.
मनोज दादांनी आमच्या दोन पकडलेले आहेत.
बघू शकता मनोजदाची सुरुवात झालेली आहे इथूनच. एकदम खतरनाक परफॉर्मन्स.
ते पण तर
टाळ्या.
असे खेकडे आपण मार्केटमध्ये बघतो आणि ते सहाशे सातशेच्या दरम्यान भेटतात, अशा डझनच्या सहाने किंवा हा.
हा, असे मीडियम असे मीडियम साईजचे मी आहेत ना, असे क- सात आणले मार्केटमधून, दोनशे रुपयाला दिले, सहा किंवा सात असेच एवढेच होते. तर तुम्ही बघू शकता इथे भारी. हा खतरनाक हा पण खेकडा आहे. दाखव. हे बघा, खूप मोठी साईज आहे ही पण, म्हणजे मीडियम साईज आहे ही पण, मोठी तर नाही बोलू शकत आपण. त्याचे आंगडे असेच भेटत राहू दे चार पाच किलो. ते ते अनिकेत
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
Five minutes later.
एक गोष्ट आहे की ते चिखलातून काढण्यापेक्षा दगड दगड असे उलटी पलटी काढून त्याच्यामध्ये जास्त भेटतात ना म्हणत.
हम्म
आणि छोटेवाला भेटला.
हां, मोठे भेटत नाही पण छोटे भेटतात, पण भेटतात, खूप भेटतात.
छोट खूप भेटतात.
काय झालं?
धरू काय? सोड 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 पाणी दाब.
बापरे. मंदारला खेकडा चाललाय खूप बेकार.
थांब अरे म्हणे नको करू काय.
म्हणून त्याला चाव ना.
अरे म्हणे सोड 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 त्याला सोड.
हा तू वरती काढ, वरती कर त्याला, तो सोडेल बघ, सिंगडे सोडेल बघ. हा सोडून दे,
पाण्यात ठेवतो त्याला,
पाण्यात ठेवशी पळेल तो. इकडे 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 ठेव ना, तिकडे पाय देऊ शकतो त्याला.
हा पडला पडला, पकड पकड त्याला आईला त्याची.
सोडून पाला ना. चावला बघ एवढा.
रिम ठेवली म्हणतात.
तू कुठे गेला?
काय ठेवलाय
पाय ठेवला पाय ठेवलाय.
हे बघ आईच्या गावात फोडून टाकला ना माझा. हे बघ काय सीन झाला.
कापला ना जास्त
हा थांब दाखव.
सोड. अरे तू खेचतो ना त्याला. हे बघ
जास्त कापला का म्हणता?
कापला नाही रे, पण त्यांनी चावला ना जोरात.
हा
शेमटला ना
हे बघ
इधर.
आता याला दाखवतो माझा भेंड्या.
घे मंदार, बद बदला घे भेंडी.
तू जा व्हिडिओ काढ भेंडी, तुला दाखवतो मी कोण आहे. मौजा बिजा काय ना आता.
हा वन बाय शो कर मंदार, वन बाय शो.
त्यांनी मला चावले ना, मी याला चावतो. उठ.
चाव झालं जेवण चाव
चाव मंदारच्या आईची त्याच्या
सगळं.
पकडला. पण हा कुठे होता कुठे?
अरे इथे वरती आराम करत होता बीच वरती. साल्या तू मला चावलीस, आता मी तुला चावतो थांब.
हा चाव भेंडी. ओ मंदार
बदला फिटूस. किती भेटले रे आपल्याला खेकडे अनिकेत?
आपल्याला भेटले असणार, खूप भेटले.
हां तसे भेटलेत खेकडे. आता आलोय तर आम्हाला भेटलेत खेकडे भरपूर.
हा
आणि आत्ता दुपार पण झाले, बारा वाजलेत आणि गरमी पण आता खूप होते.
आणि गरम पण खूप होतोय गरमी, आणि ताण पण लागले.
तर
पाणी वगैरे आम्ही काय आणलं नाही.
हां हां
पाणी जे आहे ते आमच्या गाडीमध्ये आहेत आता.
आता गाडीत परत जायला लागेल. तर आपण जिथून आलो तिकडेच जाणार आहोत. तिथे मनोज दादा आहे, अभय दादा आहे, हर्षद पण आहे त्यांच्यामध्ये.
आणि आम्ही जरा
काय वाटतं म्हणे तुला, काय झालं रे? काय ताण लागले?
डिहायड्रेशनचा शिकार झालो.
हां
आता बिअर गिल्सची आठवण येते.
हां
तो म्हणायचा, कशा तुम्ही खारफुटी वनात जाल तर सोबत पाणी घेऊन जा आणि सतत पाणी पित राहा, नाही तुमची बॉडी अशी थकून जाऊन तुमची हालत माझ्यासारखी होऊ शकते.
हम्म. हम्म.
तर तो तर त्याच्या व्हिडिओमध्ये काय काय प्यायचं ते तुम्हाला माहितीच आहे. पण आता कसं आम्ही ते करू नाही शकत, आम्ही ते करू नाही शकत, आम्ही ते करू नाही शकत.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आम्ही
आमच्या आता बॉडीमध्ये आता कॅलरीज पण नाहीत, काय आम्ही तर तसं करू शकणार.
बरोबर आहे.
चटणी वगैरे खायला लागतील ते खाऊ आम्ही तिकडे.
पण इकडचं सीन एकदम भारी आहे, मला खूप आवडला आहे. ढग पण बघ, ढग बघ मग मस्त दिसत किती,
सही वाटतं ना सिनेरी?
तेच ना.
असं वाटतं की वरती जाऊन झोपावा त्याच्यावरती.
मस्त प्लान है,
हर्षद बोलतोय एक जबरदस्त मोठा खेकडा भेटलाय, बघूया आपण केवढा मोठा आहे.
अर्धा किलोचा
अर्धा किलो आहे का दोन किलो आहे?
झोपून काढलाय, झोपून दादाने झोपून काढलेला आहे.
दाखवा.
आमचे टोपा बाप रे, सगळ्यात मोठा, ओव्हर बिग.
दादानी झोपून काढलाय खेकडा, मोठा आहे. अरे बाप रे, आईच्या गावात एवढा मोठा भेटला. ए! एक नंबर, एकदम बिग थम्सअप त्यासाठी.
अरे वा, थम्सअप द्या या- या खेकड्यासाठी.
एक नंबर आहे भेंडी, काय पण बोला.
हात दाखव, हात केवढा मोठा आहे बघा. हा बघा, हा बघा,
हात बघ एवढा आहे,
आता एवढा एक आहे, आता एवढा.
हात बघा आणि हा खेकडा बघा केवढा आहे.
हा बघा,
एक नंबर. हा हा किती किलो? एक किलो असेल काय? अर्धा किलो?
अर्धा किलो आहे.
Five minutes later.
म्हणून
याच्यामध्ये बघू शकतो तुम्ही.
हां, ते हे किती असतील आपल्या ह्याच्यामध्ये?
एवढे पकडले हे असतील चाळीस एक असतील.
चाळीस ना?
हा, अठ्ठावीस असतील.
हां, आणि आपल्याला मोठे तरी किती भेटलेत अंदाजाने?
मोठे सात आठ भेटले.
सात आठ भेटलेत ना? तरी पण आलो आपण एक दोन तास आपण फिरलो, पण भेटले ना आपल्याला पाहिजे तसे भेटले आपल्याला बऱ्यापैकी.
भेटले भेटले, हो, कारण शक्ती नाही झाली.
आपण हर्षद किती वाजता इथे आलो?
आपण काहीतरी पावणे दहा दहा वाजता, हा समज दोन अडीच तास झाले आम्हाला आपल्याला समज,
हां, दहा वाजता आलो आणि हां
बसतो रे.
तर बऱ्यापैकी भेटलेलेच आहे.
तर दोन अडीच तासात आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत खेकडे. हा जो मोठा खेकडा भेटलाय, काय करायचं आपण?
काय करायचा, लॉलीपॉप बनवायचं त्याचा आणि खायचं एंडिंग.
खेकडा लॉलीपॉप.
मस्त त्याच्यात ग्रेव्ही टाकून मोठा मोठा आहे ना, तर लॉलीपॉप सारखा त्याचा सिंगडा आहे ना, तो खायचा भेंडी फोडून फोडून.
मस्त प्लान है.
भाई मनोज दादाने आपल्याला एकदम भारी खतरनाक एक्सपिरियन्स दाखवला, त्याचा मोठा खेकडा पण पकडून दाखवला आपल्याला. भारी वाटलं खूप, आलोय पण तशी मजा पण आली.
Two thousand years later.
आपण आपल्या स्कूटी आणि बाईकजवळ पोचलेलो आहोत आणि इथून आपण थोडासा आपण जेवण करून भाकरी आणलेले घरून, तर ते खाऊन हे ते खाऊन आपल्याला परत पकडायचे आहेत की घरी जायचं आहे? हां,
थोडेसे हातभार लावूया बाबा.
परत जाऊया पकडायला.
हा.
तर मित्रांनो, आता आपण भाकर आणि भाजी खाल्लेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही गेलेलो होतो वापस शोधायला इकडे. मग आता आम्ही आता सोचलं आता व्हिडिओला आम्ही इथेच एंड करूया, कारण की आता खूप ऊन आणि खूप ताण वगैरे लागले. आता घरी जाणार आणि तुम्हाला दाखवणार आम्ही केवढे खेकडे पकडले तेवढे.
Twenty minutes later.
मित्रांनो, आपण मनोजदादाच्या घरी पोचलेलो आहोत आणि आता आपण बघूया की आपल्याला किती खेकडे भेटलेत आणि कोणत्या साईजचे आहेत. तर टोपल्यामध्ये बाहेर काढूया आपण आणि बघूया. एवढीच भेटलेली आहे ना आपल्याला?
हम्म.
थोडीच आहे. मग मोठ्या साईजचे कुठले आहेत?
ते दोन तीन मीडियम साईज.
हा बघा, हा एक आहे आणि सगळे छोटे छोटे आहेत.
हे दोन तीन अशी.
बाकीचे मेले की
हां,
ह्याच्यात मोठा तर काय ना
एवढेच आहेत आपल्याकडे खेकडे. ही आहे ती मीडियम आहे साईज, मीडियम पण नाही, छोटेशा मोठेच आहेत, छोटेच आहेत.
हा पेचकायला रे.
तुम्हाला पेचकायला
आणि एक मोठा भेटला तर कुठे गेला? हा काय तो,
हा बाबू, बाबू तो हातात घे, बाबू तो हातात घे.
हा एकच मग थोडा मोठा भेटला रे.
असे दहा बारा भेटत पाहिजे.
हा एकच म्हणजे हा मीडियम आहे, बाकी सगळे छोटेच आहेत. मग छोटे छोटे आहेत तरी मग भरपूर आहेत.
हम्म.
मच्छीवाणी इशात घेणार ना.
हां बस झालं एवढं.
खूप सारे आहेत.
आणि हाच एक आपला भेटलेला आहे, बाबूने पकडलाय.
काढला ना मी. घ्या
बाबू सकट बाबूचा.
जांगडा बघ एवढा आहे, थांब दाखव. हे बघ, कलरफुल आहे ना पण एकदम भारी.
नांगडा त्याच्यात.
हम्म.
अर्धाच आहे रे पण.
कसं
<laughs> गेअर टाकतोय.
दाखव म्हणतात.
तर आपल्याला हे एवढे भेटलेले आहेत. मनोदादांनी पकडले आहेत सर्व, मनोदादा आणि अभयदादांनी.
हम्म,
आपण तर काय पकडलेत काय माहिती, आपण दगड आपण टोचा मारायचं काम करत होतो.
आपण टोचन मारायचं काम करत.
तर एवढेच भेटलेत आहेत सफिशियंट आपल्यासाठी, बाईसाठी.
हां, जेवढे गेले पण एवढे भेटलेत ठीक आहेत.
हम्म
छोटे छोटे पण आहेत, मोठे मोठे पण आहेत, पण एकच आपल्याला मोठा भेटला आहे.
या
तर एवढेच आहेत खेकडे, पण आहेत खूप आहेत.
एवढेच आहेत हो.
Five minutes later.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपल्याला किती खेकडे भेटले आहेत. तर मनोजदाने आपल्या खूप मेहनत केली, तर त्यासाठी एक लाईक तर बनता आहे, एक लाईक द्या. आणि ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. बोलो, चल चल, चला बोल, चल चल. चालतच नाही ना तो बाबू, काय झालं त्याला काय माहीत ना.